सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसंच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मराठा आरक्षण विरुद्ध ॲडव्होकेट मंगेश ससाणे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे आंदोलनानिमित्त मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः 52. भांडवलदारी लोकशाही क्रांती व तिची समाजवादी पूर्ती, पान 137. अशा परिस्थितीत भारतातील भांडवली लोकशाही क्रांतीचा मार्ग खुला करण्यासाठी मंडल आयोगाची संपूर्ण अंमलबजावणी तंतोतंत, जलद व सूक्ष्म स्तरावरून होणं गरजेचं आहे. या काटेकोर अंमलबजावणीसाठी लागणारी आकडेवारी व तपशिलातील माहिती जातनिहाय जनगणनाच देऊ शकते. हे काम जातनिहाय जनगणनेतून बिहारनं सुरू केलं आहे. ते आता लवकरात लवकर देशपातळीवर पोहोचले तर भारतातील जात्यांतक भांडवलशाही क्रांती मार्गी लागेल व जुलमी जातीव्यवस्थेतून आपणास कायमची मुक्ती मिळेल. या जातीअंताच्या क्रांतिपर्वाचं नेतृत्व स्टॅलिन, लालू, मुलायम, नितीश हे चार ओबीसी नेते करीत आहेत. ही फार मोठी समाधानाची व आश्वस्त करणारी बाब आहे. मराठा ओबीसी आरक्षण संघर्ष, बेरोजगारीच्या प्रश्नावर पांघरूण घालण्याचं राजकारण, संपादक मंडळ कामगार बिगुल, अस्मितावादाला दूर सारा, रोजगार अधिकाराचा संघर्ष उभा करा. संपूर्ण महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटवण्याचं राजकारण जोमानं सुरू असताना आज राज्यातील व देशातील सर्व जातीय युवकांनी, कामगार कष्टकऱ्यांनी गांभीर्यानं लक्षात घेण्याची गरज आहे की या आंदोलनाच्या मागण्या अर्थहीन आहेत, भरकटवणाऱ्या आहेत. कोणत्याही नवीन आरक्षणाच्या मागणीने आज विशेष कधीही साध्य होणार नाही. वास्तवात या दोन्ही आंदोलनांच्या माध्यमातून समाजात पसरत असलेल्या बेरोजगारी विरोधातील असंतोषाला भरकटविण्याचं काम आज सर्व प्रमुख भांडवली पक्षांची नेतेमंडळी एकत्र येऊन करत आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातील मराठा आरक्षण आंदोलनाच्या दुसऱ्या उपोषणाची नुकतीच सांगता झाली. फडणवीस, शिंदे व शरद पवारांसहित सर्वपक्षीय नेतृत्वानं दिलेल्या आश्वासनांच्या आधारावर 24 डिसेंबरपर्यंत पुन्हा मुदतवाढ देऊन हे उपोषण संपलंय. मधल्या काळात दबाव टिकवण्यासाठी साखळी उपोषणे, सभा यांचं सत्र मात्र चालूच राहणार आहे. मराठ्यांना सरसकट कुणबी म्हणून ओबीसी आरक्षणात समावेश करावा या मागणीच्या विरोधात 17 नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सत्तेत मंत्रिपद उपभोगणारे छगन भुजबळ, भाजपचे वाचाळवीर गोपीचंद पडळकर, काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार अशी विविध पक्षीय ओबीसी नेत्यांची आरक्षण बचाव महाएल्गार सभा जालन्यात पार पडली आहे. दोन्ही बाजूंनी शडू ठोकून एकमेकांना आव्हानं दिली जात आहेत. टीकेचा स्तर आता वैयक्तिक झाला असून सासरच्या घरी तुकडे मोडत नाही इथपर्यंत वैयक्तिक टीका केली जातेय. तर दुसरीकडे मराठा असल्याचा गर्व दाखवत आम्हाला आरक्षण फक्त शिक्षणासाठी पाहिजे, नाहीतर आमची बरोबरी करायला तुमच्या 7 पिढ्या पुरणार नाहीत असं म्हणत तथाकथित खालच्या जातींना हिणवणारे.